ऐतिहासिक प्रभानवल्ली गावात 18 पगड जमात वास्तव्य करीत होत्या. गोंधळी समाज आजही तिथे वास्तव्य करून आहे. गावात कोणाकडेही गोंधळ असेल तरी म्हणून त्या ठिकाणी भवानी आईचा गोंधळ घालतात आणि शेवटी एक वैशिष्ट्यपूर्ण गाऱ्हाणे घालत असतात. नुकताच प्रभानवल्लीतल्या चव्हाण कुटुंबियांच्या तर्फे त्रैवार्षिक गोंधळ यावर्षी घालण्यात आला. त्या गोंधळाच्या निमित्तानं या गोंधळ्याने घातलेलं गाऱ्हाणं आपल्या माहितीसाठी सादर करीत आहोत.
बाई माझ्या आई, तू भैरी भवानीच्या खऱ्या, बिरामणाच्या खऱ्या, जो कोण पूर्वज आला ज्याने इथे शिमायाच म्हणला. शिमाची आखणी केला आणि डोंगर पद घेतला. 18.5 गावात रयतावर रचना केला. त्या मुळ्याच्या तुझ्या जामदार खाण्याच्या मालकाच्या मतान त्यावेळी गोंधळे वसान. भैरी भवानीच्या थलाकडं, बिरामणाच्या खऱ्याकडं, 5 खरी 14 खऱ्याच्या आकाराकडं थाप मारला, लाभ केला, जबाने पुरवला. तिथली झुळवी पाळवी मी चंद्रकांत शिवराम गोंधळी देवा विनंती करण्यास कारण ही सगळी चव्हाण भावकी. या लेकरांचा कोण पूर्वज कुठल्या राटा पाटण आला, हातात काठी घेतला आणि काखेला भिकेची झोळी लावला. प्रभानवल्ली गावाच्या सीमेच्या मालकाचं मत मिळवला. 5 खऱ्याची अधिकाराची मालकी अखंडित गाव वसवला. या गावाची सगळी रेत रांगोळी आपल्या ओटीमध्ये घेतला. गाव चतुर्शिवाची मालकीण अधिष्ठी. ह्या कोणचा मालक गांगेश्वर उमरेश्वर कालका इटायल दिवस तिथून लेकरू उठल्याने खैरवाडीमध्ये येऊन उतरलं. तिथं कुटी रोवला, मट्टी बांधला, इथल्या जला थलाला हाक मारला, वाडी मालकाला सामील करून घेतला. आडव्या दगडाचा उभा दगड केला, तो गंगा दुकानात देवकळ सांगला. तो त्यांचा आणि पंजा पंजोबा आजोबा बाप आणि या सगळ्या भावकींचा पुरणारा जाप. त्या जाप आणि जबानीवर एखादा भय बाबूला गैगावडीच्याकडनं, तिरायच्याकडनं, पंचाकडनं, शिवकळेकडनं आणि तोटा नुकसान हिचं काही कारण असेल, वादी दुश्मन काय काढून केलं असेल, माय मावळे तू एक जगाची जगदंबा हिंदू धर्माची कुलदैवता. पूर्वेला तोंड केलेस, पश्चिमेला पाठ लावलीस. सह्याद्रीच्या टोकापासून समुद्राच्या काठीपर्यंत तुझी नामना लंका वसे. त्याप्रमाणे या चव्हाण वशाचा मागील पांडीचा तेथल कंबा नाही वशी चालू मालकीचा आकार मालक असं जल थल आकार मालक कुळाचार कुळगत ज्या पुरुषांत राजसत्ता पूर्वसत्ता नांदवला ती राजी पूर्वी वडीलकी उभी केला मालक आणि ती करतो म्हणणारी मालकी. एखादी मुसलमानी विद्या, बंगाली विद्या, कन्नडी, काटकरी, कोळवणी, मालवणी, बागतर विद्या असली त्या पहिल्यांदा थाप मारून थापक आणि 64 भूतावळ घेतली.
मशाल दिवटी पेटवून पळवून लावलीस. त्याप्रमाणे सगळ्या कारणांना समजूत घाल. आज आई या तुझ्या वसान सकाळच्या पारी जलाचं चंदन युक्त सुगंधित पाणी आणलं, तुझ्या तोंडावरून हात फिरवला, धूप दीपक लावून नेत्र डोळ्यावर उज्ज्वलित पडणारा प्रकाश. आज ह्या चव्हाण वशाच्या सुक्या झाडाला ओली ढेरी पोळी, हलता झुलता पाळणा लावला. तसंच त्यांचं एकाचं 21, पाचाचं 25 करून दाखवणार. त्या प्रभानवल्ली गावातल्या सगळ्या दैवत आणला सांग. त्या आदेशी वागदा नेमकून सुकाय काळका इथल्या देवीचं कर. उमरेश्वर बाबा सगळ्या दैवताचा अधिपती, महादेव बडाले गणेश मारुती राया. त्रिभुवनाचा अवतार करतो ब्रह्म विष्णू महेश. कोणची मालकीण लक्ष्मी मंगळी आणि तू 64 खेड्याची भैरी भवानी. आपल्या कुळाचार्याचं नाव भेटलं नाही आणि आपली चिलं पिलं घेऊन सात समुद्राच्या पलीकडे मुंबई सारख्या परदेशात लेकरं वणवण भटकताय देवाच्या निमित्तासाठी ना आपल्या पोटासाठी. प्रत्येकाचा नोकरी धंदा सही सांगी बरकतीला यश मिळवून देण्यासाठी पाठीशी उभी राहा. तुझ्या कपाळी हळद पिंजरीचा मळवड भरलाय. प्रत्येकाचा अखंड सौभाग्याचा लेणं कायम सुखामध्ये ठेवते. ही लेकरं गाडी घोड्यातून फिरणार आहे, रात्री इत्रीची फिरणार आहे. वय वागित्रा किरडू काटा डॉक्टर पाणी औषध पाणी न करताना बरेपणाचा टेक लावून आज ह्या लेकरांची लेकरं शिक्षण पाहण्यासाठी जात असतील. तुझंच रूप त्या सरस्वती मातेचं आहे. त्यांच्या जिभेच्या शेंड्यावर उभी राहून शिक्षण पाणी सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. बघ आई, हा तुझा गोंधळ घातला आहे, पाच काकडी पाच.